नमस्कार, आता आपण आहोत मालवणमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण इथे. आज मालवणमधून आता एका अशा आपण पूर्वसंध्येला आहोत की 36वा व्यापारी मेळावा आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मालवण व्यापारी संघाचं हे आपण सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे ते आणि त्यामुळे त्याला आणलेली एक वेगळी झळाळी. या संदर्भात बोलायला आपल्याला व्यापारी जे सगळे पदाधिकारी आहेत, सगळे सदस्य आहेत, त्याचसोबत मालवण व्यापारी महासंघाचे आपण बघतोय की उमेश नेरुरकर हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि खूप दमछाक झालेली आहे तुमची आता सगळी धावपळ सुरू आहे आणि ऊर्जासुद्धा आहे. मग आता ह्या सगळ्या तयारीविषयी आता 2024च्या 29, 30, 31 हा असा जवळपास 3 दिवसाचा एक मोठा इव्हेंट आहे. 31 तारखेला मुख्य इव्हेंट आहे. त्या दरम्यान आधी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत आणि विविध मनोरंजनाचे सुद्धा कार्यक्रम आहेत आणि काही उद्बोधनाचे कार्यक्रम आहेत व्यापारीदृष्ट्या, पर्यटनदृष्ट्या. त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल आणि सगळ्या तयारीचा आता हा अखेरचा आहे. आपण जर आपण गणपती श्री गणेशोत्सवाच्या भाषेत बोललं तर एक लिखाईचं काम किंवा जे आपण डोळे उघडायचं जे काम असतं शेवटचं, त्या प्रकारचं काम आहे. तुम्ही काय सांगाल?
यंदाचा व्यापारी मेळावा 36वा व्यापारी मेळावा हा मालवण शहरमध्ये आहे. यंदाचं हे सगळं आमच्याकडे नेतृत्व मेळाव्याचं. त्याचप्रमाणे यंदा आमचं 50वा व्यापारी संघाचं मालवण शहर व्यापारी संघाचा 50वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्ताने आम्ही एक दरवर्षी मेळावा एक दिवसाचा असतो, तर आम्ही आता वर्धापन दिनासंदर्भात आम्ही 3 दिवसाचा व्यापारी मेळावा केला आहे. उद्या सोमवार दिनांक 29 तारीखला आम्ही संध्याकाळी व्यापाऱ्यांची संपूर्ण एक देवळातून एक महारॅली मोटरसायकलची रॅली करणार आहेत. त्याच्या संदर्भात आम्ही तिकडून तिथे निलेश राणे साहेबांच्या हस्ते तिथे उद्घाटन करून मग तिथून आम्ही बोर्डिंग ग्राउंडमध्ये येणार. बोर्डिंगमध्ये आल्यानंतर मग हा मंडप, भव्य मंडप इथे उभारला आहे, त्या मंडपाचे उद्घाटन व सगळं त्या निलेश राणे साहेबांनी आम्हाला असं भव्य असा प्रोग्राम दिला आहे, हवा अयोध्या. त्याच्या सर्वात त्यानंतर उद्घाटन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही महानाट्य अयोध्या हा सुद्धा प्रोग्राम ठेवला आहे. आणि तिसऱ्या दिवशी आमचं येण्याप्रमाणे 36वा व्यापारी मेळावा सुरू होईल व्यापाऱ्यांसाठी. आणि हे जे सर्व 2 दिवस प्रोग्राम ठेवले आहेत आम्ही 29 आणि 30, हे सर्व आम्ही आमच्या ग्राहकांसाठी, इतर लोकांसाठी आणि जनतेसाठी ठेवलेले आहेत. आणि आमचं जे 30 बुधवारी जो आहे तो आम्ही व्यापाऱ्यांसाठी आमचा सगळा 36वा मेळावा ठेवला आहे. त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक नाही म्हणाले जवळजवळ 5 ते 10 हजार लोकं येतात इथे त्या मेळाव्यासाठी आणि बऱ्यापैकी आमचं एक गेट टुगेदर असं व्यापाऱ्यांचं होतं. बस.
आता हा जिल्हा व्यापारी संघाचा मेळावा आपण म्हणल्यानंतर त्याच संदर्भात ह्या मालवण व्यापारी संघाचा महासंघाचा जो 50वा आपण वर्धापन दिन आहे याच्यामध्ये खूप भावनिक स्थित्यंतर आहेत. त्याच संदर्भात सगळं जवळपास त्याच्यातला सगळा प्रवास बघितलेली तुम्ही माणसं आहात, आता जे इथे उपस्थित आहात ते ती जो प्रवास बघितलेला आहे ते नितीन तायशेटे आहेत आपल्यासोबत.
माजी अध्यक्षसुद्धा. आणि तुम्ही मग नितीनजी, तुम्ही हा जो प्रवास होता पूर्ण, म्हणजे इथे उमेश नेरुरकरजी असतील, अशोक सावंत असतील, महेश कांदळगावकर असतील किंवा इथे परशुराम पाटकर असतील, ह्या सगळ्यांनी किंवा युवा पिढीचा आता आपण व्यापारी बघू शकतोय मंदार ओरसकर असेल, ह्या तुम्ही सगळ्यांनी मंदार ओरसकरसारख्या पिढीला तुम्ही जी कामं केलेली आहेत, जी सगळ्या अनेक अडचणी, कुठल्याही प्रकारचं माध्यम नव्हतं तेव्हा प्रसाराचं, तेव्हा तुम्ही करत असलेलं काम त्याला 50 वर्ष झाली आहेत. ही जी ज्योत पुढे जी चालू आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
खरं तर पूर्वी असं होतं की व्यापाऱ्यांना दर्जा नव्हता किंवा व्यापाऱ्यांना प्रतिष्ठा नव्हती आणि ते आमच्या मागच्या पिढीला शल्य होतं आणि त्या अनुषंगाने व्यापाऱ्यांना एक प्रतिष्ठा यावी, दर्जा यावा. आम्ही देशसेवा करतो, आम्ही लोकांची सेवा करतो, हे कुठेतरी आमच्या स्वतःचा काय स्वाभिमान जागृत राहावा याच्यासाठी ह्या संघटनेचा खरं तर पाया रचला गेला. आणि त्यावेळी असं होतं की कोणी अधिकारी यायचं आणि कोणी आम्हाला टिचकी मारून जायचं, म्हणजे व्यापार म्हणजे चोर अशी एक भावना समाजमनात त्यामुळे बनत होती. आणि त्याला तडा देण्यासाठी, ते सगळं तोडण्यासाठी, व्यापाऱ्यांना प्रतिष्ठेसाठी उभं राहावं याच्यासाठी खरं तर हे व्यापारी संघ स्थापन झाले आणि याला आज 50 वर्ष होत आहेत. खरं तर तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे की त्या काळात कसा हा व्यापारी संघ उभा केला असेल, ज्यावेळी मोबाईल नव्हता, आज मोबाईलशिवाय आमचं एक मिनिट चालत नाही आणि त्या जमान्यात टेलिफोन नव्हता, त्या जमान्यात त्या लोकांनी खरं तर ही मुहूर्तमेढ रोवली व्यापारी संघाची. खरंच तर आम्ही खूप आभार, शतशः आभारी आहोत आमची पिढी की त्यांनी हा पावा रचला म्हणून आम्ही एवढा मोठा आज इथे इव्हेंट करू शकतोय आणि त्यामुळे आज आम्ही ताट मानेने उभे राहतो. आणि तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे. आणि त्याचमुळे असं झालं आहे, हे स्थित्यंतर घडतं आहे की पुढची पिढी व्यापारात येते. तर कालपर्यंत असं होतं की पुढची पिढी <clears throat> नोकरीनिमित्त बाहेर जात होती शिकून सवरून. आज ही मंदार ओरसकरसारखी पिढी आज पुन्हा मालवणमध्ये येते आणि पुन्हा व्यापारात जॉईन होते, कारण आज समजलं की व्यापार करून आपल्याला तो दर्जा, समाजात मान मिळू शकतो, आपण ते जीवनमान उंचावू शकतो आपलं आणि आपला चरित्र चालवू शकतो, चांगल्या तऱ्हेने आपण जगू शकतो. त्यामुळे पुन्हा एकदा ही गंगा परत फिरते की म्हणूनच आता येणारी पुढची आमची बरीचशी नवीन पिढी ही शिकून सवरून पुन्हा मालवणमध्ये किंवा आपल्या गावात स्थायिक होते आणि आपला व्यवसाय पुढे चालवते आणि पुढचा आपला जो पारंपरिक व्यवसाय आहे की पिढीजात व्यवसाय तो पुढे नेतो आहे. आणि त्याच्यासाठी खरं तर ह्या मागच्या 50 वर्षापूर्वी ज्यांनी याची मुहूर्तमेढ रोवली, जे उमेश नेरुरकरचे वडील होते पुरुषोत्तम शेठ नेरुरकर किंवा मोहन शेट्टी होते, प्रतापराव केनवडेकर होते, अशा ह्या धुरीणींनी ही फार मोठी दिव्यदृष्टी डोळ्यासमोर ठेवून, दूरदृष्टी डोळ्यासमोर ठेवून हा रचला होता. आणि आज हे आपल्यासमोर सगळं स्वरूप दिसतंय की हे किती मोठ्या प्रमाणात हे साजरं होतं आहे. आणि या मेळाव्याचं वैशिष्ट्य हे आहे की दरवर्षी आमचा व्यापारी मेळावा होतोच आहे. गेली 36 वर्ष हा व्यापारी मेळावा सातत्याने होत आहे. यावर्षी 36वा वर्ष आहे. पण यावर्षी आम्ही लोकांप्रती किंवा आमच्या ग्राहकाप्रती एक ऋण व्यक्त करण्यासाठी आम्ही लोकांसाठी हे मनोरंजन कार्यक्रम 3 दिवस ठेवला आहे. कारण व्यापारी म्हणा एकच दिवस आहे, पण 2 दिवस हे आमच्या सर्व ग्राहकांसाठी आहेत आणि ग्राहकांनी त्याचा पुरेपूर आनंद घ्यावा, मनोरंजन व्हावं. आम्हाला जो त्यांनी आतापर्यंत सपोर्ट केला आहे, साथ दिली आहे, आमच्या ग्राहकांनी आम्हाला जो उभं केलं आहे, आमचं आयुष्य त्यांनी उभं केलं आहे, याच्याप्रती आम्ही कृतज्ञ म्हणून आम्ही हे 2 दिवस त्यांच्यासाठी ठेवले आहेत की ग्राहकांनी यावं, लोकांनी इथे मनोरंजन व्हावं त्या आणि त्याच्यातून आनंद घ्यावा, जेणेकरून आम्ही त्याच्या ऋणातून उतराय होण्यास थोडंसं हातभार लागेल त्याचा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्यापारी आणि मालवणचे व्यापारी यांचा नेहमीच ग्राहक हेच आमचे दैवत आणि त्यांच्याशी आमचा जो सद्व्यवहार आहे तोच आमचा धर्म हा नेहमीच राहिलेला आहे. आता आपल्यासोबत अशोकजी सावंत आहेत. अशोक सावंत साहेब, तुम्ही सांगाव की ह्या दरम्यान तुम्ही सामाजिक स्तरावर सुद्धा काम करता करता व्यापार सांभाळलेला आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
अतिशय आनंद होतो आहे या ठिकाणी, कारण हा अतिभव्य लोकांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व व्यापारी जो काय हा मेळावा करतायत तो लक्षात राहण्यासारखा हा व्यापारी मेळावा आहे. आणि ह्या मेळाव्याचा उद्देश असा आमचा आहे की नवीन पिढी आम्ही तयार करतो आहे. कारण माझे वडील होते व्यापारामध्ये, मी स्वतः आहे, आता माझा मुलगा आहे, म्हणून एक व्यापाऱ्याच्या बाजून दूर जात होते, नोकरीला जात होते. पण ह्या व्यापारी मेळावा हा उद्देश आमचा आहे की ह्या ठिकाणी नवीन पिढी तयार व्हावी, नवीन नवीन उद्योग यावेत, पर्यटन जिल्हा व्हावा. आणि सध्या पर्यटन जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा झालेला आहे, त्याच्यामध्ये जास्त वाढ व्हावी आणि येथून पर्यटक येत राहावे साधारण ते. आता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या ठिकाणी राजकोटला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य असा पुतळा उभा केलेला आहे. म्हणजे असे कार्यक्रम ह्या जिल्ह्यामध्ये व्हावेत आणि हा व्यापारी मेळाव्याचा उद्देश सर्वांना याचा सगळ्यांना फायदा व्हावा एवढीच आमची इच्छा आहे.
खूप छान हा तुम्ही सांगितलं. ह्याला एक वेगवेगळे पदर आहेत. आता आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर आहेत आणि ते व्यापारीसुद्धा आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याचसोबत त्यांना प्रत्येक गोष्टीचा एक अधिकृतरित्या प्रशासनात्मक कार्यक्रम त्यांचा अनुभव आहे आणि तेही एका वेगळ्या व्यापाराचा एक वेगळा पदर म्हणजे पर्यटन, जसं आता अशोकजी सावंत यांनी सांगितलं, त्या त्या क्षेत्रात तुम्ही कार्यरत असल्याने व्यापारी मेळाव्याला हा जो मिळालेला पदर आहे, ही मिळालेली जी जोड आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
मालवणचा व्यापारी मेळावा हा मला वाटतं बाकीचे मेळावे येतात. मालवण म्हटल्यानंतर आयोजनात एक नंबर नेहमी असतो, कुठलाही मेळावा असू देत. आणि उमेश नेरुरकरांच्या साथीला त्यांचे सर्व जे पदाधिकारी आहेत ते सर्व यंग जनरेशन सध्या आहे. म्हणजे एकंदर तुम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलात तर आज एक घरगुती समारंभ असल्यासारखं सगळेजण, म्हणजे महिला जर एवढ्या उत्स्फूर्तपणे काम करतायत तिकडे, म्हणजे हा मेळावा फक्त मेळावापुरता राहिला नाही, ऋणानुबंध पण या ठिकाणी जोडले जात आहेत. व्यापाऱ्यांची देवाणघेवाण होत असते नेहमी. आता हे सगळे स्टॉल लागले त्यांच्याकडे, उद्या व्यवसाय होईल, 3 दिवसाचा भरगच्च असा कार्यक्रम ठेवला, म्हणजे थोडक्यात त्यांनी उत्सव 3 दिवसाचा केलेला आहे. आणि ही खरी मालवणच्या लोकांना व्यापाऱ्यांकडून गरज आहे. म्हणजे फक्त व्यापार न करता, जसं ह्यांनी म्हटलं की ग्राहकांसाठी आपण काहीतरी देणार म्हणून हे 2 दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जसं ग्राहक आपल्याला देतात तसं आपलं पण काहीतरी जबाबदारी असते, कारण आपण या ठिकाणी काहीतरी केलं पाहिजे. आता महत्त्वाचा उद्देश म्हणजे ह्या ठिकाणी ह्या व्यापाऱ्यांनी ठेवला पाहिजे की ऑनलाईन जे शॉपिंग झालेलं आहे त्या बाबतीत मोठा फटका नाही म्हणायला व्यापार उद्योगाला पडलेला आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी त्याचं प्रबोधन करणं पहिली काळाची गरज आहे. कारण बहुतांशी धंदा हा ऑनलाईनने गेलेला आहे. मग काय काय नवीन नवीन त्याच्यात नवीन आता जसे तरुण लोक या ठिकाणी आलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना आयडिया पण त्याप्रमाणे दिल्या पाहिजेत. पर्यटनदृष्ट्या याचा नेहमी 100% फायदा होणार आहे, कारण एवढं भव्यदिव्यता बघून याची आता नाही म्हणायला हा चला हवेचा कार्यक्रम हा ठेवलेला आहे, तो एवढा मोठा भव्यदिव्य कार्यक्रम आहे, त्याची प्रसिद्धी ॲटोमॅटिक मालवणभर होणार आहे. त्यानिमित्ताने व्यापारी संघाची पण होणार आहे. पण व्यापारी संघाचा तो 31 तारखेचा मेळावा आहे, यामध्ये फक्त व्यापाराचं प्रबोधन व्हावं हे याच्याकडून आमची अपेक्षा आहे.
तुम्ही आता जो सांगितलं जो पूर्ण यामध्ये प्रबोधन खूप शिक्षणाचा, पण व्यापार हा नुसता ऐकायचा किंवा काहीतरी इकडून पैसे घेतले तिथे चलन चालवत असताना तो शिक्षणाचा भाग आहे, तो सुद्धा एक इथे त्याच्यामध्ये उद्बोधन त्या प्रबोधन होणार आहे. आता आपण जे मालवण व्यापारी संघ हा किंवा व्यापारी म्हणल्यानंतर हा जवळपास 24x7 असाच एक प्रकारचा पेशा आहे. आणि तुम्ही बघितलं की व्यापारी, इथे मी मुद्दाम सांगतोय की इथे मंदार ओरसकरांसारखी नवीन पिढी आहे व्यापाऱ्यांमधली, ज्यांनी बघत आलेत, पिढी जरी नवीन असली तरी त्यांना माहिती आहे की व्यापार म्हणजे काय. व्यापाऱ्याला अंगण नसतं, व्यापाऱ्याला रस्ता हा हेच अंगण आहे मुख्यतः बघितलं तर, किंवा व्यापाऱ्याला असं शयनकक्षात कुठेतरी असं झोपला आहे आणि आराम करतोय, TV बघतोय, हे सुद्धा सुख फारसं मिळत नाही. पण जो जसं नितीन तायशेटे यांनी सांगितलं की ह्यातला जो दर्जा आहे की जी आम्ही देशसेवाच आहे, एक प्रकारची लोकांची सेवाच आहे, सामाजिक सेवाच आहे. याचा मुद्दाम शेवट याचा करताना मंदार ओरसकरकडे येतो. मंदार, तू युवा आहेस, व्यापाराचा आता आपण पाहिलं अगदी सामाजिक किंवा एक पारिवारिक प्रोटोकॉल म्हटलं तर आपण उमेश नेरुरकरजी, अशोक सावंतजी, नितीन तायशेटेजी आणि महेश कांदळगावकर तुझ्यासोबत एक ज्या क्षेत्रात ते आहेत स्वतः परशुराम पाटकर, एक उभारणी करणे, व्यापाराची उभारणी करणे, ते वेगळ्या सिव्हिल या ह्याच्या क्षेत्रात असले तरी ती उभारणीची जे तंत्रज्ञान आहे त्याला युवा पिढी पुढे कशी घेऊन जाईल हे तू जरूर सांगावंस.
तुम्ही आता इथे बघितलात तर आमच्या इथे अशी व्यापारी टीम आहे की 5 पैशापासून धंदा चालू झाला आणि आता हजाराची नोट बंद झाली आणि 2000चे आम्ही नोट वापरणारे व्यापारी इथे आहोत. एकंदरीत मालवण बाजारपेठ बघितलात तर सध्या असं झालं आहे की फार मोठं ट्रान्सफॉर्मेशन इथे चालू आहे व्यापारात. आणि आत्ता सध्या अशी गरज आहे की युवा मालवणचे जे स्थानिक लोक आहेत, जशी मुंबईची परिस्थिती होते की आता तिकडनं मुंबई दुसऱ्यांच्या हातात वाहत चालली आहे, जसं चालू आहे तसं मालवणचं होऊ नये या उद्देशाने आजकालची तरुण पिढी पुढे येते. आणि तरुण पिढी इथे बघितलं तर भरड नाक्यापासून पूर्ण मालवण तालुक्यात जर आपण फिरलात तर करोनाच्या नंतर अशी एक दिसून येत आहे की पूर्ण व्यापारची बाजारपेठ ही मालवणची आता पसरत चालली आहे. म्हणजे असं झालं आहे की मालवणमध्ये बाजार नाही एवढा बाहेरच्या गावातही होतो आहे. तर एका दृष्टीने असं होतं की व्यापारी मेळाव्याला सर्व बाजूच्या गावातले लोक येतात, नवीन पिढी जुन्या पिढीशी संपर्क साधते आणि आम्हाला त्याच्यातच आनंद असतो की युवांना आणि जे आता साठीकडे वळत आहेत त्यांच्यात एक संगनमताने व्यापार मालवणचा पुढे चालला आहे आणि त्या दृष्टीने मालवणला एक आपण म्हणतो बिझनेस एथिक्स राहतात, ते इथे अजूनही बिझनेस एथिक्स आहेत. शेजारचा याला काही प्रॉब्लेम झाला किंवा नवीन एखादा व्यापारी येतो आहे तर ह्या सर्वांना ही लोकं कशी समजावून घेतात आणि युवा पिढी पण ह्याला कशी अटॅच अजून राहिलेली आहे, हे ह्या आपल्या मालवणच्या व्यापारी मेळाव्यातून आणि मालवण व्यापारी संघाच्या कार्यकारणातून शिकण्यासारखं आहे. आणि हीच एक आम्हाला ओढ अशी निर्माण झालेली आहे की आम्ही बाहेर कुठे नोकरी न करता आपल्या मालवण इथे स्थायिक राहून स्वतः व्यापार करू इच्छितो. त्यामुळे नवीन नवीन सर्व युवा इथे आहेतच आणि तुम्ही 3 दिवस बघालच की किती धमाल असेल इथे. आणि 31 तारीख हा मेन आमचा प्रोग्राम आहे, पण त्या प्रोग्रामाचं उद्दिष्ट आता हळूहळू आम्हाला ते कॉर्पोरेट करण्यासाठी प्रोत्साहित केलं जात आहे की युवा पिढीने पुढे यावं आणि कॉर्पोरेट असा व्यापारी मेळावा व्हावा. आणि ह्याची जी पायाभरणी आहे की पुढच्या 8 वर्षाने आणि 2032ला येईल तो एक काहीतरी विचित्र, म्हणजे वेगळं, विचित्र नाही म्हणत की एक आपल्याला कॉर्पोरेट लेवलचा इथे मेळावा बघायला मिळेल की आज जसा इथे भव्य मंडप आहे, उद्या इथे AC मंडप असेल आणि प्रत्येक युवा इथे राबताना दिसेल आणि ही मंडळी आम्हाला स्टेजवर आम्ही यांचा सत्कार करत असू, असं एक मी इच्छा व्यक्त करतो की 8 वर्षाने मालवणचा व्यापार हा कुठेतरी मोठ्या लेवलला जाऊन स्थित म्हणजे मोठ्या लेवलला जाऊन राहिलेला असेल आणि ह्याचं भव्य दिव्य स्वरूप आम्ही ह्यांना दाखवू अशी एक इच्छा व्यक्त करतो.
खूप छान. आता आपण सर्वांशी बोललो आहे. स्पिरिच्युअलिटी म्हणजे अध्यात्म. अध्यात्म म्हणजे आधी सर्वात महत्त्वाचं उलगडत जाणं, ते युवा पिढीला उलगडत जाणार आहे आणि ते संगनमताने म्हणजे सहकार्याने, संवादाने, समन्वयाने असं मंदार ओरसकर यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्हा सर्वांना व्यापारी मेळाव्याचा जो आहे यात सर्व आपण Aapli Sindhunagari News चॅनेलवर 3 दिवस हे करता करता व्यापारी मेळाव्याचे मुख्य तत्व आहेत, त्याचे मुख्य उद्देश आहेत, सांस्कृतिक त्याच्यामधला जो भाग आहे तो जसं सांगितलं महेश कांदळगावकर यांनी की समाजाचा ऋण आहे, त्यांना थोडासा आनंद देण्यासाठी आहे, पर्यटनाचा आहे, आता मुख्य पर्यटनाधिष्ठित आणि व्यापाऱ्यांचा जो स्वतःचा एक ही कार्यशाळा आहे, व्यापाऱ्यांचा संवाद हा एकमेकांची जी कार्यशाळा आहे, या कार्यशाळेवर, या विशेष कार्यशाळेवर मालवण व्यापारी महासंघाच्या या 50 वर्षाच्या वाटचालीवर सुद्धा आपण लक्ष ठेवून राहू. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.